Kolhapur आत चालू झाले नवीन थीम हॉटेल, Hotel bhutacha adda. त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळी भूतच दिसतात. तशी खरीखुरी भूतं नाहीत, पण माणसाच्यातली भूतं मात्र नक्की दिसतात. त्या भूताच्या अड्ड्यावर जायचं असलं तर पहिला हे वाचून घ्यायचं बघा. आणि भूतं काय असतात की नाही अनुभवायचं असलं तर तिथं आपल्याला जायला लागते. हॉटेलमध्ये गेल्या गेल्या सगळीकडे भूतच भूतं. एंट्री केल्या गेल्या पहिला बँड देतात, बँड घालायचा मस्त झगझगाट, आणि मग आतमध्ये एंट्री करायची अशी भूतं बघायला. हॉटेलमध्ये जायसाठी गुहा केल्या, तिथं सगळी भूतच भूतं. येत असताना सापळे बघितलेली, पण ही सापळे वेगळीच आहेत. क्वालिटी थीम आपल्या Kolhapur आत प्रथमच केली आहे Rahul sawant नी. गेल्या गेल्या पहिला मेनू कार्ड बघायचं आणि आपल्याला जे काय लागणार आहे ते ऑर्डर द्यायची. 5 मिनिटं थांबल्यानंतर असं मस्तपैकी यथेच्छ भरगच्च ताट येते आपल्या. जेवणाची क्वालिटी त्याची विचारू नका, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. जेवण कंप्लीट झाल्यावर इंद्रायणी राईसवर ताव मारायला विसराय. हे हॉटेलला गेलतो याचा संपूर्ण व्हिडिओ युट्यूब चॅनलला लवकर टाकणार आहे. पण Kolhapur आत आला तर हॉटेल भूताच्या अड्ड्याला नक्की भेट द्या. पोरं घाबरत असतील तरी घेऊन या तिथं आणि भूताच्या अड्ड्याला भेट द्या.